नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे <clears throat> जे पूर्वी मुसलमान झाले त्यांना पुन्हा हिंदू करायचं की नाही. मित्रो, काल नागरिकता संशोधन निर्बंधावर व्हिडिओ करताना मी असं लक्षात आणून दिलं की ज्यांनी धर्माच्या आधारावर देशाची फाळणी केली तेच लोक आता मोदींना शिकवतायत आणि मोदींवर टीका करतायत की ते धर्माच्या आधारावर मुसलमानांमध्ये भेदभाव निर्माण करतायत आणि मुसलमानांवर अन्याय करतायत. म्हणजे कसं आहे पहा, या टीकाकारांच्या मते म्हणजे राहुल गांधी ते शरद पवार या सगळ्यांच्या मते मुसलमानांना ते दोन्ही सवलती देतात. म्हणजे मुसलमानांना फाळणी हवी हवी असेल, पाकिस्तान हवं असेल तर त्यांना पाकिस्तान मिळेल, आणि पुन्हा मुसलमान म्हणून त्यांना भारतात यायचं असेल पाकिस्तानातून, कोणत्या हेतूनं ते नाही बघायचं, पण त्यांना यायचं असेल तर ती सवलतसुद्धा आपण त्यांना दिली पाहिजे. आता याच्यावर मग हिंदूंची प्रतिक्रिया काय? तर हिंदूंची प्रतिक्रिया अशी काही क्षेत्रामध्ये उमटलेली आहे की अहो, आपण कशासाठी हे विकतचं श्राद्ध घेतो आहोत अंगावर? चाळीस कोटी मुसलमान पाकिस्तान, बांगलादेश वगैरे असे आहेत. फाळणी झाली नसती तर तुम्ही विचार करा या लोकांबरोबर आपण कसे राहिलो असतो. म्हणजे यांना मुसलमानांची समस्या आहे हे कळतंय, पण त्या समस्येवर यांच्याकडे तोडगा नाही, म्हणून हे मुसलमानांची समस्या नाहीच असं मानायला सिद्ध झालेले आहेत. आणि मग मोठा भूभाग मुसलमानांची समस्या मिटवण्यासाठी मोठा भूभाग त्यांना अर्पण करून तुम्ही आता तरी प्रसन्न व्हा अशी करुणा हे लोक भागतायत. या लोकांकडे जर आपण उसनं पेन मागितलं, उसनी बॅग मागितली, उसने एक शंभर रुपये मागितले, ते देताना हे लोक खळखळ करतात. पण पाकिस्तानला त्यांचा हक्क नसताना पाकिस्तानातल्या मुसलमानांना मोठा हिंदू भूभाग देताना यांना काही वाटत नाही. याचं कारण असं आहे, हे लोक भयभीत आहेत. हे टीकाकार जे आहेत राहुल गांधीपासून शरद पवारांपर्यंत, हे मुसलमानांच्या इस्लामच्या क्रौर्याला मुसलमानांनी जे भारतावर राज्य केलं ते क्रौर्याने केलं आहे, क्रूरतेचा कळस गाठून मंदिरं आणि महिला यांची विटंबना करून केलं आणि त्याला हे लोक घाबरलेले आहेत. त्यांनी शरणागती इस्लामसमोर पत्करलेली. आता शरणागती म्हटलं की युद्ध ही कल्पना डोळ्यासमोर उभी राहते. हे युद्ध करायला तयार आहेत, युद्धातून प्रश्न सुटतात हे यांना मान्य नाही. आता युद्ध म्हटल्यानंतर हत्यारं लागतात युद्ध जर करायचे, आणि हिंदूंजवळ मग हत्यारं काय आहेत याचा विचार तरी करा. पाकिस्तानातल्या मुसलमानांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला अणुबॉम्बची गरज नाही, रणगाड्यांची गरज नाही. तीन गोष्टींचा तुम्ही विचार करा. एक म्हणजे पाकिस्तानातले जे मुसलमान आहेत ते मुसलमान असण्याचा जो काळ आहे त्यापेक्षा कितीतरी मोठा काळ ते पूर्वी हिंदू होते तो आहे. म्हणजे ते हिंदू म्हणून अधिक काळ जगलेले आहेत, त्या मानानं मुसलमान म्हणून फार कमी जगलेले आहेत. ही गोष्ट तुमच्या लाभाची आहे. ही गोष्ट तुम्हाला प्रश्न सोडवायला खूप मदत करणार आहे. मागे एकदा एक सिंधमधला, पाकिस्तानातल्या सिंधमधला एक माणूस भारतात आला होता. त्याला सिंध म्हणून सिंधी म्हणून पाकिस्तानात राहायचं नव्हतं, तर त्या दृष्टीनं काय करता येईल याची सल्लामसलत करण्यासाठी तो भारतात आला होता. तेव्हा त्यांनी आपली स्वतःची ओळख अशी करून दिली की मी पाच हजार वर्षाचा हिंदू आहे, पाचशे वर्षाचा मुसलमान आहे आणि पन्नास वर्षाचा पाकिस्तानी आहे. त्यामुळे तो हिंदू म्हणून जो काही जगला आहे तो म्हणजे त्याचे पूर्वज, तो काळ केवढा तरी मोठा आहे. ही एक हिंदूंच्या जमेची बाजू आहे. हिंदूंच्या जमेची दुसरी बाजू काय? काय हत्यार आहे हिंदूंजवळ? हिंदूंचं जे तत्त्वज्ञान आहे त्याची तुलना करा इस्लामच्या तत्त्वज्ञानाशी, आणि मग तुम्हाला कळेल की हिंदूंच्या तत्त्वज्ञानाला जर शंभर मार्क द्यायचे झाले तर त्या तुलनेत इस्लामचं तत्त्वज्ञान उत्तीर्ण होईल की नाही एवढा फरक आहे. हिंदूंचं तत्त्वज्ञान हे सगळे सगळ्या जगाला वंदनीय आहे, अनुकरणीय आहे. ते पसायदान आहे ज्ञानेश्वराचं, ते कुठल्याही एका समाजासाठी मर्यादित नाही आहे. हिंदू ज्या प्रार्थना करतात, हिंदू जो विचार करतात तो वसुधैव कुटुंबकम या न्यायाने करतात. त्यामुळे मुसलमानांना जर आवाहन करायचं असेल तर इस्लामच्या आवाहनापेक्षा हिंदुत्वाचं आवाहन हे अधिक जवळचं आहे, अधिक खेचणार आहे, अधिक आकर्षक आहे. आपण ते करत नाही म्हणून आपल्याला त्याचं महत्त्व कळलेलं नाही.
तिसरं काय आहे की हिंदूंची बहुसंख्या आहे, मुसलमानांची अल्पसंख्या आहे. हिंदूंनी जर ठरवलं मुसलमानांना पुन्हा हिंदुत्वाच्या कक्षेमध्ये खेचून आणायचं आणि त्यांनी जर त्या दृष्टीनं रणनीती आणि कार्यक्रम आखला तर हिंदूंची बहुसंख्या त्यांना पुष्कळ साह्यभूत होणार आहे. विश्व हिंदू परिषदेने हे काम जर अंगावर घेतलं आणि विश्व हिंदू परिषदेनं हिंदूंना गटशहा काही कामं वाटून दिली की अमुक मुसलमानांना हिंदुत्वाच्या कक्षेत इतक्या कालावधीत आणलं पाहिजे, तर ते व्यवहार्यतेच्या दृष्टीनं सुद्धा शक्य करता येऊ शकतं, एवढी हिंदूंची लोकसंख्या आहे. पण हा प्रश्न सोडवायचा आहे असं हिंदूंना कोणी शिकवलेलंच नाही. त्यामुळे बरं या दृष्टीनं मग काय करायचं आहे? आत्ता सुरुवातीला काय करायचं आहे? काही करायचं नाही आहे, हेच हिंदूंना करायचं आहे. काहीही करण्याची मुसलमानांना जाऊन भेटा, त्यांचं प्रबोधन करा, काहीही आवश्यकता नाही. हिंदूंनी प्रथम आत्मनिर्भर झालं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हिंदू असण्यामध्ये लाभ आहे, ऐहिक पारमार्थिक सोडा, ऐहिक लाभ आहे. हे या देशामध्ये गेल्या शंभर वर्षात सांगण्यात आलं नाही, उलट हिंदू असण्यामध्ये तोटा आहे असं सांगण्यात आलेलं आहे. एकदा बाळासाहेब ठाकरे आणि अंतुले गप्पा मारत असताना अंतुले असं म्हणाले की मी आईकडून करंदीकर आणि वडिलांकडून आठले आहे असं मी ऐकलंय. तर बाळासाहेब म्हणाले, मग तुम्ही हिंदू का होत नाही? तर मी तिथे होतो, मी त्यांना म्हटलं ते का हिंदू होतील? या देशात हिंदू असण्याचा फायदा काय आहे? ते मुसलमान आहेत म्हणून आज मुख्यमंत्री झाले. त्यामुळे हिंदू असण्यात लाभ आहे हे आपल्याला पटवून देता येईल. हिंदूंनी एवढंच करायचं, स्मार्टली जगायचं आहे, स्मार्टनेस पाहिजे. हिंदू युवक आणि युवतींमध्ये मुसलमान युवक आणि युवती बघत राहतील, अरे आपल्यापेक्षा हे कितीतरी पुढे गेलेले आहेत. हिंदूंनी समृद्ध असलं पाहिजे, हिंदूंनी सुखी असलं पाहिजे, हिंदूंनी सुशिक्षित असलं पाहिजे, हिंदूंनी सामर्थ्य संपन्न असलं पाहिजे, हिंदूंनी आदर्श कुटुंब व्यवस्था पुन्हा निर्माण केली पाहिजे. मुसलमानांच्या मनामध्ये एक असूया निर्माण झाली पाहिजे की अरे हिंदू असण्यात खूपच फायदा आहे.
आपण किती असे खालच्या दर्जाचं जीवन जगतोय आणि हिंदू किती उन्नत जीवन जगतायत. त्यामुळे हिंदूंच्या संपर्कात आपण राहिलं पाहिजे. हिंदू संस्कार आपल्या पण मुलांवर हिंदू संस्कार झाले पाहिजेत, जेणेकरून घरामध्ये शांतता आणि समृद्धी नांदते असं आपण वातावरण निर्माण केलं पाहिजे. आता मुसलमानांना पुन्हा हिंदुत्वाच्या कक्षेत आणायचं हे जर आपलं अंतिम ध्येय असेल तर ते किती चाळीस कोटी आहेत का पन्नास कोटी आहेत यानं आपल्याला घाबरायला होत नाही. आणि दुसरं एक आपण लक्षात ठेवलं पाहिजे, अंतिम ध्येय आपलं हे आहे ना, मग अं अंतिम ध्येय ठरवताना दोन पातळ्यांवर विचार करावा लागतो. एक म्हणजे आदर्श काय आहे व्यवस्था. आदर्श व्यवस्था अशी आहे की मुसलमान ते झाले पूर्वी, त्यांना पुन्हा हिंदुत्वाच्या कक्षेत आणायचं, ही आदर्श व्यवस्था. पण दुसरा एक व्यावहारिक विचार करावा लागतो, जर ही आदर्श व्यवस्था आपल्याला साध्य झाली नाही तर मग व्यावहारिक पातळीवर कुठे आपण समाधान मानायचं? आपण समाधान याच्यात मानायचं की समजा मुसलमान हिंदू नाही झाले, पण आज ते सहजीवनाला सिद्धच नाहीत, उत्सुकच नाहीत, आज ते हिंदूंचा द्वेष करतायत. हा द्वेष जर कमी झाला आणि जर ते सहजीवनाला, शांततामय सहजीवनाला सिद्ध झाले, उत्सुक झाले आणि हिंदूंच्या सहवासात आले तरी ती सुद्धा एक चांगली उपलब्धी असेल. हिंदूंमध्ये लिंगायत आहेत, शैव आहेत, वैष्णव आहेत, अनेक पंथोपपंथ आहेत. तसा एक महमदी पंथ हिंदूंमध्ये जर निर्माण झाला, हिंदूंच्या कक्षेत जर निर्माण झाला, काही बिघडत नाही. भारताची सुरक्षितता, सार्वभौमता, स्वतंत्रता, अखंडता, एकात्मता यांना जर मुसलमानांकडून काही धोका निर्माण होणार नसेल तर ती अवस्था आपल्याला चालेल. एक गोष्ट लक्षात घ्या, काश्मीरची समस्या नेहरूंमुळं निर्माण झाली आहे, खरं आहे, पण त्याच्या पार्श्वभूमीवर, त्याच्या मागे गेलो आपण, मग काय लक्षात येतं, तेराव्या शतकापर्यंत मुसलमान इस्लाम काश्मीरवर राज्य करत नव्हते. कोणीतरी जवळच्या राज्यातला कोणीतरी काश्मीरवर गेला, त्याने तिथं आक्रमण केलं आणि तो राजा झाला. काश्मीरच्या काश्मीरवर पांडवांनी राज्य केलेलं आहे. तर तो जो हा नवीन राजा झाला तेराव्या शतकात, त्याला धर्म नव्हता, तो असा काहीतरी टोळी संस्कृतीचा वगैरे प्रतिनिधी असेल, पण त्याला हिंदू व्हायचं होतं.
कारण काश्मीरची प्रजा हिंदू होती, म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले हिंदू धर्माचार्यांना भेटून. हिंदू धर्माचार्यांनी त्याला हिंदू करायला विरोध केला. ते म्हणाले, असं मी असं बाहेरच्या लोकांना घेत नाही, तो हिंदू म्हणून तुला जन्मालाच यायला पाहिजे. तो निराश झाला. त्यांनी कितीतरी महिने विनवण्या केल्या, मला हिंदू व्हायचं आहे, मला हिंदू करून घ्या. एक दिवशी एक मुसलमान धर्मगुरू त्याच्याकडे आला आणि तो म्हणाला, तुला मानसिक आत्मिक शांतता हवी ना, तू इस्लामचा धर्म इस्लाम धर्माचा स्वीकार कर. त्यांनी इस्लाम धर्माचा स्वीकार केला. तेव्हापासून तेराव्या शतकापासून अठराव्या शतके शतकापर्यंत पाचशे वर्ष इस्लामनं काश्मीरवर राज्य केलं. मग महाराजा रणजित सिंगांनी अठराव्या शतकात इस्लामचा पराभव केला आणि पुन्हा तिथे हिंदूंची सत्ता आली. मग ते ब्रिटिश आल्यानंतर पुन्हा हिंदूंच्याच हातात ती सत्ता होती. नेहरूंनी ती पुन्हा फरूख अब्दुल्ला, शेख अब्दुल्ला यांच्या ताब्यात ती दिली. तर हे आपण लक्षात, आपली ही जी चूक आहे झालेली काश्मीरमध्ये ती आपल्याला जर सुधारायची असेल तर जे पूर्वी मुसलमान झाले त्यांना हिंदुत्वाच्या कक्षेत आणायचे आणि ते व्यवहार्यतेच्या मर्यादेमध्ये येऊन येतंय. आपल्याला काही विशेष आपण स्वतः स्मार्ट झालं पाहिजे, आत्मनिर्भर झालं पाहिजे आणि मुसलमानांच्या मनामध्ये असूया निर्माण केली पाहिजे. आता हा जो प्रश्न आहे तो आशुतोष मावळे नावाच्या माझ्या एका श्रोत्याने उपस्थित केला आहे की तुम्ही चाळीस कोटींबरोबर आपण कसं राहायचं याविषयी बोला. तर त्यांना मी सम त्यांना समाधान होईल असं उत्तर दिलेलं आहे. फक्त आशुतोष मावळे यांना मी सांगू इच्छितो, माझं नाव कुलकर्णी नाही, माझं नाव कुळकर्णी आहे. आपल्या नावाविषयी आपण अतिशय आग्रही असलं पाहिजे, म्हणजे मग मोठ्या मागण्यांविषयीसुद्धा आपण आग्रही राहतो. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.